रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा, अरुणाचा अवतार महा. रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा.
विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा.
शिवरायांच्या दृढ वज्राची, सह्याद्रीच्या हृदयाची, दर्या खवळे तिळभर न ढळे, कणखर काठी झेंड्याची, तलवारीच्या धारेवरती पंचप्राणा नाचविता, पाश पटापट तुटती त्यांचे खेळे पट झेंड्यावरचा.
लीलेने खंजीर खुपसता, मोहक माये चार जई.
अखंड रुधिरांच्या धारा.
आपल्याला राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्ताने एक ऊर्जा घेऊन काम केलं पाहिजे. आणखीन जोमाने काम करायची ऊर्जा मिळालेली आहे. आपल्या सगळ्यांची असं साथ आणि आशीर्वाद मिळू दे. माझा जो शब्द आहे तो मागच्या वर्षी पूर्ण मी करू शकलो नाही, पण येत्या काळामध्ये काही होऊ दे, हा गुलाल घेऊन मी राधानगरीला येणार.